बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी काव्य पहिले या भारताचा भावार्थ समजूया. काव्य पहिले या भारतात. मित्रांनो, महाराष्ट्रात एक थोर संत होऊन गेले, ते म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. त्यांनी देश, धर्म, बंधुभाव, मानवता, समानता यांची शिकवण लोकांच्या मनापर्यंत पोहोचविली. त्यांनी स्वातंत्र्यलढ्यात सहभागी होऊन लोकांच्या मनात देशप्रेम, बंधुता आणि समानता जागृत केली. ग्रामगीता हा ग्रंथ लिहून लोकांना जागृत केले. या भारतात हे एक प्रार्थना काव्य आहे. या काव्यातून तुकडोजी महाराजांनी देवाला साकडे घातले आहे. सर्व संप्रदायात एकता, माणुसकी, राष्ट्रप्रेम याविषयी संदेश त्यांनी दिला आहे. देशातील युवान उद्योगी, शीलवान, पराक्रमी व चरित्रसंपन्न होईल असा आशीर्वाद ते ईश्वराकडे मागत आहेत. बालमित्रांनो, या भारतात या काव्याचे आपण गायन करूया. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. स्वातंत्र्य सुखा या सकला माझी वसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. सकळास कळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना. उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हा जातीभाव विसरुनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. खळनिंदका मनी सत्य न्याय वसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी. तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. चला तर बालमित्रांनो, आता आपण कवितेतील या पंक्तींचा भावार्थ समजूया. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. मित्रांनो, काव्यातील या पंक्तींमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज देवाजवळ प्रार्थना करत आहेत की आपल्या भारत देशात सर्व पंथ, संप्रदाय, धर्म एकत्र नांदोत. लोकांमध्ये बंधुभाव कायम राहो. कोणतेही मतभेद, वाद, विघातक विचार नसावेत. सगळे लोक प्रेमाने व सौहार्दाने एकत्र राहावेत. नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वाहो इस्लामी, स्वातंत्र्य सुखा या सकला माझी वसू दे, देवरची असा दे. कवी देवाजवळ अशी प्रार्थना करतात की गरीब आणि श्रीमंत दोघेही एकमताने, प्रेमाने आणि समतेने राहावेत. हिंदू, ख्रिश्चन, मुस्लिम अशा सर्व धर्मातील लोकांनी स्वातंत्र्याचे आणि सुखाचे फळ समानतेने उपभोगावे. समाजात भेदभाव नसावा. सकळास कळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना. उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची असा दे. काव्यातील या पंक्तींमध्ये तुकडोजी महाराज प्रार्थना करतात की सर्वांना मानवतेचे आणि राष्ट्रप्रेमाचे भान राहो. सगळे मिळून समाज कल्याणासाठी प्रार्थना आणि प्रयत्न करोत. तरुणांनी उद्योगी, शीलवान, पराक्रमी व चारित्र्य संपन्न व्हावे. हा जाती भाव विसरुनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. खळ निंदका मनी सत्य न्याय वसू दे, देवरची असा दे. काव्यातील या पंक्तींमध्ये कवी सांगतात की सर्वांनी जातीभेद, धर्मभेद विसरून एकसंघ व्हावे. अस्पृश्यतेसारखी विटंबन करणारी गोष्ट समाजातून समूळ नष्ट व्हावी. तसेच जे लोक दुसऱ्यांची निंदा करतात त्यांच्या मनातही सत्य, न्याय आणि सद्भावना वसावी. सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी. तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, देवरची असा दे. काव्यातील या पंक्तींमध्ये कवी घराघरात सौंदर्य, सुख आणि स्वर्गीय आनंद नांदो अशी प्रार्थना करतात. तसेच समाजातून संकटे, भय आणि संकटजन्य परिस्थिती दूर व्हावी. तसेच तुकडोजी महाराज शेवटी अशी देखील प्रार्थना करतात की त्यांना सदैव सेवा कार्यात कसून राहण्याची शक्ती मिळावी. बालमित्रांनो, प्रश्न क्रमांक 1 फक्त संवादासाठी आहेत. त्या प्रश्नांची मौखिक वर्गात चर्चा करा.
खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक 1. राष्ट्रसंत कोणाला म्हटले आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना म्हटले आहे. प्रश्न दुसरा, भारतातील तरुण कसा असला पाहिजे? भारतातील तरुण उद्योगी, वीर, शीलवान व चारित्र्यसंपन्न असला पाहिजे. प्रश्न क्रमांक 3, कोणामध्ये मतभेद नसावा असे तुकडोजींना वाटते? उत्तर, सर्व पंथ आणि संप्रदायांमध्ये मतभेद नसावा असे तुकडोजींना वाटते. प्रश्न क्रमांक 4, घराघरात काय रमायला पाहिजे? उत्तर, घराघरात स्वर्गीय सौंदर्य रमायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 5, कोणाच्या मनात सत्य व न्याय वसायला पाहिजे? उत्तर, खळनिंदकाच्या, दुष्ट निंदा करणाऱ्यांच्याही मनात सत्य व न्याय वसायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 3, काव्यपंक्ती वाचा व त्याखालील योग्य भावार्थ निवडा. 1. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. या काव्यपंक्तीसाठी योग्य भावार्थ आहे ब. या भारतातील लोकांमध्ये भावंडांप्रमाणे प्रेम व स्नेह सतत राहू दे. 2. सकळास कळो मानवता राष्ट्रभावना. या काव्यपंक्तीसाठी योग्य भावार्थ आहे क. सगळ्यांना माणुसकी व राष्ट्रप्रेम कळू दे. 3. हा जातीभाव विसरुनिया एक हो आम्ही. या काव्यपंक्तीसाठी योग्य भावार्थ आहे अ. परिसरातील जातीभेद विसरून आमच्यात एकजूट होऊ दे. प्रश्न क्रमांक 4, खालील अर्थाच्या काव्यपंक्ती कवितेतून शोधून लिहा. 1. या भारतातील लोकांमध्ये भावंडांप्रमाणे प्रेम व स्नेह सतत राहू दे, हे देवा असा आशीर्वाद दे. या अर्थासाठी योग्य काव्यपंक्ती आहे या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे. 2. सगळ्यांना माणुसकी व राष्ट्रप्रेम कळू दे. सर्व प्रार्थनास्थळी एकत्र एकच प्रार्थना होऊ दे. या अर्थासाठी योग्य काव्यपंक्ती आहे सकळास कळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना. 3. परिसरातील जातीभेद विसरून आमच्यात एकतेची भावना निर्माण होऊ दे. या जगातून मुळासकट अस्पृश्यता नाहीशी होऊ दे. या अर्थासाठी योग्य पंक्ती आहे हा जातीभाव विसरुनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातून. प्रश्न क्रमांक 5, रिकाम्या जागा भरा. 1. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. 2. सकळास कळो मानवता राष्ट्रभावना. 3. हा जातीभाव विसरुनिया एक हो आम्ही. 4. सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी.
प्रश्न क्रमांक 6. खालील शब्दांचे अर्थ वाचा व वाक्य बनवा. बालमित्रांनो, या ठिकाणी वर या शब्दाचे दोन अर्थ आहेत. पहिला आशीर्वाद व दुसरा वरची दिशा किंवा वरचा भाग. त्यावरील वाक्य पाहूया. गुरूंनी मला यशासाठी वर दिला. आकाशाकडे पाहिले असता एक सुंदर इंद्रधनुष्य वर दिसले. दुसरा शब्द आहे भाव. या शब्दाचे अर्थ आहेत भावना आणि किंमत. त्यावरील वाक्य. पहिले, आई वडिलांप्रती माझ्या मनात खूप भाव आहेत. दुसरे वाक्य, या भाजीचा भाव आज जरा जास्त आहे. प्रश्न क्रमांक 7. खालील उदाहरणांप्रमाणे शब्द लिहा. बालमित्रांनो, या ठिकाणी उदाहरणाप्रमाणे आपण शब्द शोधूया. हा शब्द दोन शब्द एकत्र येऊन तयार झालेला आहे. उदाहरणार्थ बंधुभाव, बंधू अधिक भाव. मतभेद, मत अधिक भेद. राष्ट्रभावना, राष्ट्र अधिक भावना. समाजसेवा, समाज अधिक सेवा. धर्मभावना, धर्म अधिक भावना. कार्यशक्ती, कार्य अधिक शक्ती. सत्यन्याय, सत्य अधिक न्याय. मानवता, मानव अधिक ता. प्रश्न क्रमांक 8. कंसातील शब्दांचा उपयोग करून परिच्छेद पूर्ण करा. ग्रीष्माच्या उष्णतेनंतर सर्वत्र रखरखीतपणा वाढलेला दिसून येतो. सर्व प्राणीमात्रांचे जीवन उष्णतेमुळे असह्य झालेले असते. पाण्यासाठी सर्वजण व्याकुळ झालेले असतात आणि अचानक एक दिवस संध्याकाळी आकाशात ढगांचा गडगडाट होतो. विजा चमकायला लागतात व पावसाच्या धारा पृथ्वीवर येऊ लागतात. सारे वातावरण शांत होते. प्रश्न क्रमांक 9. खालील वाक्यात योग्य उभयान्वयी अव्यय लिहा. 1. गरीब असो की श्रीमंत असो, एकमताने वागले पाहिजे. 2. सगळ्यांमध्ये मानवता आणि राष्ट्रभावना असली पाहिजे. 3. जगात मानवता असली तर सर्वत्र शांतता पसरेल. 4. सर्व संप्रदाय एक असतील तर कोणत्याही प्रकारचा मतभेद नसेल. बालमित्रांनो, या ठिकाणी वाक्यातील अधोरेखित शब्द हे उभयान्वयी अव्यय आहेत. प्रश्न 10वा. रिकाम्या जागी योग्य संयोजनांचा वापर करा. उदाहरणार्थ, जर पाऊस पडला तर पीक येईल. या ठिकाणी जर तर या संयोजनाचा वापर झालेला दिसतो. आता आपण वाक्यात संयोजनांचा वापर करूया.
1. खूप वाटायचं चित्र काढावी, पण काय करणार? 2. मी त्याला सांगितले नव्हते, तरीसुद्धा त्यांनी माझे काम केले. 3. गुरुवारी शाळेला सुट्टी असेल तर आपण पुस्तक मेळ्याला भेट देऊ. 4. छत्री होती म्हणून चांगले झाले, नाहीतर मी ओला झालो असतो. 5. मी आईसोबत दवाखान्यात गेलो होतो म्हणून खेळायला येऊ शकलो नाही. प्रश्न क्रमांक 11. बालमित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या परिच्छेदाचे विरामचिन्हांशिवाय आपण वाचन करूया. गांधीजींचे मित्र एकदा त्याला भेटायला आले. दोघांनी गप्पा गोष्टी केल्या. गांधीजींचे लक्ष मित्राच्या धोतराकडे गेले. ते मित्राला म्हणाले, अरे, इतका श्रीमंत झाला, पण तुझे धोतर फाटकेच. मित्र म्हणाला, अरे भाई, श्रीमंतालाही काही अडचणी असतात. गांधीजी म्हणाले, फाटके धोतर नेसण्याइतकी का अडचण आली? मित्र म्हणाला, नोकर काम करीत नाही. हे ऐकून गांधीजींना लगेच त्याचे धोतर शिवून दिले. हे पाहून तो श्रीमंत गृहस्थ गांधीजींना काय सांगायचे आहे ते समजून गेला. बालमित्रांनो, याच परिच्छेदात आता योग्य ठिकाणी विरामचिन्हांचा उपयोग करून आपण त्याचे वाचन करूया. गांधीजींचे मित्र एकदा त्यांना भेटायला आले. दोघांनी गप्पा गोष्टी केल्या. गांधीजींचे लक्ष मित्राच्या धोतराकडे गेले. ते मित्राला म्हणाले, अरे, इतका श्रीमंत झालास, पण तुझे धोतर फाटकेच. मित्र म्हणाला, अरे भाई, श्रीमंतालाही काही अडचणी असतात. गांधीजी म्हणाले, फाटके धोतर नेसण्याइतकी का अडचण आली? मित्र म्हणाला, नोकर काम करीत नाहीत. हे ऐकून गांधीजींनी लगेच त्याचे धोतर शिवून दिले. हे पाहून तो श्रीमंत गृहस्थ गांधीजींना काय सांगायचं आहे ते समजून गेला. प्रश्न क्रमांक 12. खाली 2 किंवा 3 व्यंजने मिळून जोडाक्षर तयार झालेले आपणास दिसते. मित्रांनो, याच प्रकारची जोड शब्द मिळवा व त्यातील जोडाक्षराला उदाहरणाप्रमाणे वेगळे करा. बालमित्रांनो, या ठिकाणी काही संधी व त्यांचे विग्रह आपण पाहूया. 1. बंधुभाव, बंधू अधिक भाव. मतभेद, मत अधिक भेद. राष्ट्रभावना, राष्ट्र अधिक भावना. वरील देण्यात आलेले शब्द हे दोन शब्दांनी मिळून तयार झाले आहेत. जसे बंधू आणि भाव हे दोन शब्द आहेत. या दोन्ही शब्दांनी मिळून बंधुभाव हा शब्द तयार झाला आहे आणि त्याचा अर्थ होतो भावंडांप्रमाणे राहण्याची भावना. असेच मतभेद या शब्दाचे सुद्धा आहे. मत आणि भेद शब्द मिळून मतभेद नवीन शब्द तयार झाला व त्याचा अर्थ होतो विचारातील फरक. या प्रकारे अनेक शब्द भाषेत वापरले जातात, ज्यात शब्दांचा थोडा अर्थही बदलतो.
बालमित्रांनो, या ठिकाणी आपण संयुक्त अक्षर काय असते ते पाहणार आहोत. तर त्यासाठी शब्दांचे वाचन करा. योद्धा आणि प्रसिद्ध यात ध हे अक्षर संयुक्त अक्षर आहे, कारण ध हे अक्षर अर्धा द आणि ध हे एकत्र येऊन तयार झालेले अक्षर आहे. त्याचप्रमाणे ब्रह्म या शब्दात अर्धा ब अधिक र आणि अर्धा ह आणि म अशी दोन संयुक्ताक्षरे आहेत. मित्रांनो, अशाच प्रकारे वरील उदाहरणांप्रमाणे दोन किंवा तीन व्यंजने मिळून जोडाक्षर तयार होतात, त्यांना संयुक्त अक्षरे असे म्हणतात.